एक हात मदतीचा सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेकडून तुळजापूर इथं घटस्थापने दिवशी पोलीस मित्रांकडून बंदोबस्त देण्यात आला. एक हात मदतीचा सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य ही संस्था गेल्या अनेक वर्षात अनेक विविध उपक्रम राबवत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं या संस्थेकडून पोलीस मित्र म्हणून काम करण्याचा योग नेहमी येतो. या संस्थेकडून दोन हजार चोवीसच्या घटस्थापने दिवशी श्री क्षेत्र तुळजापूर या ठिकाणी बंदोबस्त देण्यात आला. श्री क्षेत्र तुळजापूर इथं घटस्थापनेच्या आदल्या दिवशी ज्योत नेणाऱ्या भाविकांची खूप गर्दी होती. या गर्दीमुळे पोलीस प्रशासनालाही खूप मनुष्यबळाची आवश्यकता असते आणि सामाजिक संस्थेचं उद्दिष्ट हे आहे, ज्या ठिकाणी मनुष्यबळाची आवश्यकता असते त्या ठिकाणी ही संस्था तत्परतेनं उपलब्ध राहते. ज्योतीच्या दिवशी या संस्थेनं तुळजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज इथं ज्योतमुळे होणाऱ्या गर्दीला अतिशय योग्य प्रकारे हाताळून त्यांना व्यवस्थित मार्ग तयार करून दिला. यामध्ये शिवाजी चौकात ड्युटी असणारे प्रमोद भिंगारे साहेब, पोलीस हेड कॉन्स्टेबल महादेव राऊत तसेच ट्रॅफिक इन्चार्ज केंद्र यांनीही खूप सहकार्य व कामानंतर कौतुक केले. या संस्थेची उद्दिष्ट ऐकून तुळजापूर या ठिकाणी असलेले I P S officer Sanjay Jadhav यांनीही सर्व सभासदांचं कौतुक केलं. या बंदोबस्तासाठी संस्थेचे अध्यक्ष संचालक नागेश जाधव, उपाध्यक्ष जुबेर मुजावर, सचिव कार्याध्यक्ष भाग्यवंत भालेराव, सदस्य वैभव मस्के, पवनगिरी, आदित्य यादव, आकाश माने, सुशील राठोड, श्रीमंत शिंदे उपस्थित होते. या संस्थेनं सलग दोन वर्ष तुळजापूर वारीसाठी बंदोबस्त दिला.